हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गणेश चतुर्थी. गणपतीची स्थापना करायची आपणा सर्वांनाच. त्यामुळे आज आम्ही थोडंसं छोटंसं डेकोरेशन करत आहोत, कारण 11-12 वाजले. सर्व काम आवरल्यानंतर आम्ही डेकोरेशनची सुरुवात केली. आम्हाला आमचं घर खूप छोटंसं आहे, त्याच्यामुळे आम्हाला गणपतीही छोटासाच बसवायचा होता आणि डेकोरेशनसुद्धा छोटंसंच करायचं होतं. त्यानंतर 11-12 नंतर आम्ही गणपतीचं डेकोरेशन करण्यास सुरुवात केली आणि एकदम छोटंसं डेकोरेशन केलं, सिम्पल आणि साधं डेकोरेशन केलं. त्यामुळे गणपतीही छान वाटेल आणि डेकोरेशनही छान वाटेल. आणि आम्ही गणपती आणण्यासाठी तयारी केली होती, म्हणजे शौर्य पिल्लूनी तयारी केली. आता गणपतीला लागणारे एकदम आवडतीची वस्तू बनवणं म्हणजे खूप गरजेचं आहे, म्हणून आम्ही खोबऱ्याचा किस केला, त्यामध्ये साखर टाकली आणि थोडंसं मिक्सरमधून काढलं आणि त्याचे मोदक बनवायला सुरुवात केली. आता मोदक गणपतीची सर्वात प्रिय वस्तू म्हणजे मोदक. सर्वात जास्त गणपतीला मोदकच आवडतं आणि आम्ही पहिल्या दिवशी गणपतीला मोदकाचाच नैवेद्य दाखवतो. त्यामुळे आम्ही तिघींनी मिळून पटपट मोदक केले. इवन ते आम्ही 80 ते 90 मोदक केले असतील आणि खूप छान मोदक बनले. आणि जे मी हातावर घेऊन कळ्या करते मोदकला, तुम्हाला प्रश्न पडला असेल तसे का करत आहे, तर असं म्हणतात की गणपतीचं प्रेम असतं आपल्यावर, जेवढ्या कळ्या येतात तेवढं प्रेम असतं आपल्यावर, म्हणून त्या कळ्या बनवतात. म्हणून त्या कळ्या मी पण बनवलेल्या आहेत आणि तेवढं पूर्ण ताट भरून आम्ही मोदक बनवले. आता मोदक बनवताना खूप आनंद वाटत होता, कारण गणपती बाप्पांचं आगमन होणार होतं, त्यांच्यासाठी नैवेद्य करत होतो आणि सर्व मिळून करत असतो. कारण अशी घरातली एखादी वस्तू बनवायची असेल तर कधी कधी एकटंच बनवतो असं होतं. पण गणपती म्हटलं की सर्वच एका ठिकाणी असतात आणि सर्वच मिळून जुळून सर्व गोष्टी करत असतात. त्यामुळे गणपतीचा आनंद तो वेगळाच असतो. 10 दिवस गणपती आपल्या घरामध्ये विराजमान होतात, पण त्याचा आनंद खूप असतो. त्यांच्यासाठी वेगवेगळ्या वस्तू बनवणं, प्रसादासाठी सकाळी आरतीची घाई, संध्याकाळी आरतीची घाई, सकाळी नैवेद्य काय द्यायचा, संध्याकाळी नैवेद्य काय द्यायचं, ह्या सर्व गोष्टींची तयारी असते आणि त्यामुळे खूप असं मस्त वाटतं आणि आनंदही वाटतो. गणपतीमध्ये प्रत्येकाच्याच घरी असा आनंद असतो आणि गणपतीला आवडणाऱ्या वेगवेगळ्या वस्तू प्रत्येकजण बनवत असतो. तशा आम्हीही बनवल्या. मग आमचे मोदक रेडी झाल्यानंतर गणपतीसाठी 21 मोदक काढले. गणपतीच्या पहिल्या दिवशी आम्ही 21 मोदकाचा नैवेद्य देतो. त्यानंतर आरती वगैरे झाल्यावर ते मोदक आम्ही वाटून घेतो, म्हणजे खातो तो प्रसाद म्हणून.
मोदक कसे दिसताय आणि कसे वाटताय, तुम्हाला जर आवडले असतील तर कमेंट करून नक्की सांगा. नेक्स्ट टाईम मी पुन्हा व्हिडिओ टाकेल मोदक बनवण्याचा. आणि आता मी सुद्धा रेडी झाली आहे. ॲक्च्युली मला पण गणपती आणायला जायचं होतं, पण बाहेर खूप पाऊस सुरू झाल्यामुळे मला घेऊन गेले नाही. आणि गाडी पण एकच होती, एका गाडीवर चौघेजण जात नसल्यामुळे मला नेलं नाही त्यांनी. मग शौर्य, त्याचे दोन्ही काका आणि त्यांचा एक मित्र होता, हे तिघेजण एका गाडीवर गेले आणि गणपती घेऊन आले.
आता बाप्पांचे आगमन झाले.
दारात उभे बाप्पा. मग त्यांची पूजेची तयारी केली होती. पूजेचं ताट आणून पायावर पाणी टाकून हळदी कुंकू लावून त्यांची पूजा केली. त्यातले त्यात शौर्य पण त्यांच्यासोबतच गेला होता, म्हणून मी शौर्याला तिकडे उभा राहा म्हणत होते, पण तो राहत नव्हता. नंतर उभा राहिला तो. मग त्याची पायावर पाणी टाकून पूजा केली. ती पूजा करत होते मी, ते बघताना त्याला छान वाटलं, म्हणून तो तिथे उभा राहिला. मग त्याची पूजा केली शौर्याची, त्याच्या काकाच्या पायांची पूजा केली, गणपतीचं आगमन केलं, गणपतीवर अक्षदा वगैरे टाकून त्यांना आतमध्ये या असं सांगितलं आणि गणपती बाप्पांनी घरात प्रवेश घेतला. मग घरात आल्यानंतर त्यांच्या आसनावर त्यांनी त्यांनी विराजमान व्हावे असं वाटलं. मग गणपती बाप्पांना तिथे आम्ही विराजमान केलं. ॲक्च्युली गणपती असा काय किंवा एवढा लाल का आणला असा जर तुम्हाला प्रश्न पडला असेल तर मागच्या वर्षीही आम्ही गणपती आणताना पिल्लूनी ज्या गणपतीवर हात ठेवला तोच गणपती आणला आणि ह्या वर्षीही आम्ही गणपती आणताना पिल्लूनी ज्या गणपतीवर हात ठेवला तोच गणपती घेऊन आलो आम्ही. गणपतीची स्थापना केल्यानंतर घट ठेवायचा असतो म्हणून घट बनवला. ॲक्च्युली नागेलीचे पाने ठेवतात नारळाखाली घटामध्ये, पण नागेलीची पानं आणायला विसरली होते, कारण बाहेर खूप पाऊस चालू होता. पावसाच्या गडबडीमध्ये विसरून गेले होते. मग घरूनच झाडाची पानं तोडून घेतली आंब्याचे. मग ते आंब्याची पानं ठेवले. मग कळसाची पूजा वगैरे केली आणि सर्व पूजा मांडली गणपतीसमोर. तुम्ही बघू शकता किती छान दिसतोय गणपती. डेकोरेशन पण काहीच नाही आहे, एकदम सिंपल अशा पद्धतीने आम्ही गणपती ठेवलेला आहे. मग मी सर्व फळं गणपतीपुढे ठेवली. 5 फळे ठेवायची असतात, त्याप्रमाणे पूजा मांडली आणि अगरबत्ती वगैरे लावून गणपतीचीही पूजा करून घेतली. गणपतीची पूजा केल्यानंतर आम्ही आरतीला सुरुवात केली.
आरतीला सुरुवात करण्याआधी अगरबत्ती वगैरे लावून घेतली. अगरबत्ती लावण्याचं मागे देवाकडे होतं, त्यामुळे पुढे कशाला लावा याचा मला प्रश्न पडत होता. पण लावली मी तिथे अगरबत्ती. मग आरतीला सुरुवात करायची म्हणून पहिला दिवस आहे, पिल्लूला आरतीचं ताट ओवाळायला द्यायचं होतं. पण त्याचं काय चालू, तर प्रसादाचा डबा घेतला आणि तो डबा घेऊनच खायला सुरुवात केली प्रसाद. त्याने खूप सारा प्रसाद खाल्ला, मग त्याला थांबवलं. मग आरतीसाठी सुरुवात केली आणि सर्वजण आरतीला उभे राहिले. मग आम्ही आरती केली. अशा प्रकारे आमच्या गणपतीची स्थापना झाली. तुमच्या गणपतीची स्थापना कशी झाली हे कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता मला. त्यानंतर आम्ही आरती केली, नैवेद्य पण सर्वांना दिले आणि खूप छान वाटलं आम्हाला. गणपती आमच्या घरामध्ये विराजमान झाले. खूप प्रसन्न वातावरण होतं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Ganpati Bappa Morya.